गटात राडा, तीन मोटरसायकली व एक ऑटो जाळला, नागरिक जखमी. अकोला येथील हरिहर पेठ भागात सोमवारी दुपारी एकच दंगल उफाळली. झालेल्या तुफान दगडफेकीत या भागातील अनेक नागरिक जखमी झालेले आहेत. धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटात ही दंगल उसळली असल्याचं कारण समोर येत आहे. तुफान दगडफेक झाल्यानंतर समाजकंटकांनी तीन मोटरसायकली आणि एक ऑटो जाळून टाकलाय. इतर सुद्धा भरपूर काही नुकसान यामध्ये झाले आहे. त्याची माहिती पोलिसांना देणे सुरू आहे. या गंभीर प्रकारामुळे अकोला शहरातील परिस्थिती तणावाखाली आली आहे. झालेल्या दगडफेकीमध्ये अनेक नागरिक जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक व शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे ठाणेदार, गुन्हे शाखेचे ठाणेदार या ठिकाणी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक व त्यांच्या सहकार्याने तणावाची परिस्थिती हाताळली. सध्याच्या परिस्थितीत पोलीस प्रशासनाच्या वतीने शांतता असल्याने सांगण्यात येत आहे. याबाबत आरोपी अटकेची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे. सोमवारी दुपारी अकोला शहरातील हरिहर पेठ भागात क्षुल्लक कारणावरून दोन गटात वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर प्रचंड दगडफेकींमध्ये झाले. झालेल्या दगडफेकीमध्ये अनेक नागरिक सुद्धा जखमी झाले आहेत. तर तीन मोटरसायकली आणि एक ऑटो जाळून टाकल्याची माहिती समोर आली आहे. परिस्थिती आटोक्यात आली असून याबाबत आमदार अमोल मिटकरी यांनी आमच्या प्रतिनिधीला माहिती देताना सांगितलंय की अकोल्यातील कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. यावर पोलिसांचे नियंत्रण नसल्याचा आरोप आमदार मिटकरी यांनी केलाय. घटनेनंतर पोलिसांनी शहरातील प्रत्येक ठिकाणी चोख असा बंदोबस्त ठेवला. या दंगलीमधील दोषी असणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचं सत्र जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग आणि अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक अभय डोंगरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरू केलेली आहे. सध्या अकोला शहरात शांतता आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभयजी डोंगरे आणि शहरातील प्रत्येक पोलीस स्टेशनचे ठाणेदार यावर लक्ष ठेवून असल्याची माहिती आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
विशिष्ट भागातून दगडफेक होते आणि मग आपण तिथे कंपाऊंड वॉलचं बांधकाम केलं. आता CCTV कॅमेरासाठी आपण काम सुद्धा चालू करून राहिलो. सकल हिंदू समाजाला मी आवाहन केलं आहे की शांतताच्या मार्गानं आपण मार्गक्रमण करावं. मुस्लिम समाजालाही माझी विनंती आहे की तुम्ही शांतता मार्गानं पुढे जावं. मात्र अवैध धंदे आणि अवैध कामं करणारे काही लोक आहेत, हे या सगळ्या गोष्टीच्या मागं आहेत असं मला प्राथमिकदृष्ट्या दिसून राहिलं आणि या अवैध धंदा करणाऱ्या लोकांवर कडक ती कडक कारवाई पोलीस प्रशासन करेल. त्या मानानं पोलीस 5 मिनिटात तिथं पोहोचले. मी माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांना माहिती दिली. त्यांनी पोलीस फोर्स लगेच रवाना केलेली आहे आणि मला असं वाटतं की आता बऱ्यापैकी आपण थोडंसं वातावरण निवडलेलं आहे. आपण ज्याला म्हणतो परिस्थिती तणावपूर्ण मगर नियंत्रण में, अशी साधारणतः परिस्थिती आहे. परिस्थिती सुधरत जाईल. त्याच्यामध्ये एकच आहे की थोडंसं अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर जोपर्यंत पोलीस प्रशासन कडक कारवाई करत नाही, तोपर्यंत जनतेमध्येही थोडंसं एक वचक निर्माण होत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.